सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कान्हासुद्धा श्रीसारखाच केळ सोलून खात होता आणि हे बघून ऋतूला आश्चर्य वाटलं. आणि ऋतू आता विचार करत होती की कान्हा आणि श्री या दोघांची ही सवय एक कशी असेल. आणि लगेच ती कोणाची तरी हाक ऐकून विचाराच्या तंद्रीतून बाहेर आली, कारण तिला कृष्णा आणि मुग्धाच्या गाडीचा ड्रायव्हर हाक मारत होता. आणि तो म्हणाला, मॅडम स्कूलसाठी लेट होतोय, कृष्णा बाबा अजून तयार नाहीत का स्कूलमध्ये येण्यासाठी? उशीर झाला तर गेट बंद करतात. आणि ती म्हणाली, अरे हो, मी विसरलेच. आणि ती पळतच आत गेली. तर कृष्णानं शाळेचे अजिबात कपडे वगैरे घातले नव्हते. एकीकडे त्याचा स्कूल युनिफॉर्म पडला होता, टाय एकीकडे आणि शूज सॉक्स एकीकडे, आणि त्याची स्कूल बॅग तशीच पडली होती. आणि ऋतू म्हणाली, कृष्णा अरे हे काय, तुझी निघण्याची वेळ झाली आणि अजून तू तयार नाहीस. आणि मुग्धा म्हणाली, आई मी त्याला कधीच सांगते की तू तयार हो, पण तो ऐकत नाही, मला स्कूलमध्ये जायचं नाही असं म्हणतो. आणि ऋतू कृष्णाला म्हणाली, कृष्णा हे काय आहे, तुला स्कूलमध्ये जावंच लागेल, तू असं करू शकत नाही, समजलं? आणि कृष्णा बेफिकीरपणे हातामध्ये त्याची टॉय गेम घेऊन बेडवर लोळत पडला आणि म्हणाला, मॉम मी स्कूलमध्ये जाणार नाही, माझे नोटबुक आणि बुकसुद्धा फाटलेले आहेत आणि मला ती स्कूल आवडतच नाही, तिथल्या टीचर फार ओरडतात. आणि मुग्धा म्हणाली, नाही आई, अगं कृष्णा खूप आगाऊपणा करतो, त्याचा होमवर्क कंप्लीट नसतो म्हणून त्याला टीचर ओरडतात, नाहीतर त्याच्या खूप टीचर खूप छान आहेत. आणि हे ऐकून कृष्णा मुग्धावर चिडला आणि म्हणाला, ए ताई तू मध्ये मध्ये बोलू नकोस, तुला काय करायचं आहे गं? आणि हे ऐकलं तसं ऋतू थोडी चिडली आणि म्हणाली, कृष्णा तुला कळतं का सांगितलेलं की बाबांना फोन करू, गुपचूप स्कूलमध्ये जा. आणि कृष्णा म्हणाला, मी जाणार नाही. आणि आता ऋतूनही थोडी कडक भूमिका घेतली आणि म्हणाली, ठीक आहे, तुला स्कूलमध्ये जायचं नाही ना, तर आजपासून तुझे सगळे लाड बंद. आणि तिनं त्याच्या हातातून त्याची गेम हिसकावून घेतली आणि सगळीच खेळणी घेतली आणि म्हणाली, यापुढे तुला काहीही मिळणार नाही, तुला चांगलं सांगितलेलं समजत नाही ना, आता बाबांना येऊ दे, मग तेच तुला बघतील.
आणि आता कृष्णा थोडा घाबरला आणि मग म्हणाला, जातो मी स्कूलमध्ये, माझी सगळी तयारी करून दे. मग ऋतूनं त्याला कपडे घातले, मुग्धानं त्याची स्कूल बॅग आवरली आणि त्याचं आवरून दिलं. मग ड्रायव्हरने त्याच्यासाठी दरवाजा उघडला. मग कृष्णा साहेबी थाटात शाळेत निघाला गाडीमध्ये बसून, तेही फार नाईलाजाने आणि अनिच्छेने स्कूलमध्ये गेला. आणि त्या दोघांना जाताना पाहिलं आणि खिडकीतून कान्हा ते सगळं बघून हिरमुसला. त्यालाही शाळेत जायचं होतं, पण आता त्याची शाळा तर खूप लांब राहिली होती. आणि आता कृष्णा शाळेत गेला म्हणून कान्हा बंगल्यामध्ये येऊ शकला. वंदना काम करत होती आणि कान्हा तिच्या मागे फिरत होता. आता दुपारी ऋतू आराम करत होती आणि नेमका तिला त्याच्या स्कूलमधून फोन आला आणि प्रिन्सिपल मॅडम म्हणाल्या, मिसेस पंडित, तुम्ही आत्ताच्या आत्ता स्कूलमध्ये या आणि सोबत मिस्टर पंडित यांना पण घेऊन या. ऋतू घाबरली आणि म्हणाली, काय झालं मॅम? कृष्णानं पुन्हा काही आगाऊपणा केला का? प्रिन्सिपल सिरियस होऊन म्हणाल्या, तुम्ही या, मग आपण बोलू. आणि ऋतू वंदनाला म्हणाली, वंदना, तू घराकडे लक्ष दे, मी आलेच. आता कृष्णानं आणखीन काय गोंधळ घालून ठेवलाय कुणास ठाऊक. ऋतू आता खूप शर्मिंदा होऊन प्रिन्सिपल मॅडमसमोर उभा होती आणि कृष्णासुद्धा तिथेच उभा होता. पण त्याच्या चेहऱ्यावर अजिबात अपराधीपणाची भावना नव्हती. गुरमीत आणि मस्तीत तो खिशात हात घालून उभा होता. आणि ऋतू म्हणाली, काय झालं मॅडम, बोला ना. आणि आता प्रिन्सिपल मॅडमनी एका मुलाला बोलवलं आणि म्हणाली, हे बघा मिसेस पंडित, आज या मुलाच्या अंगावर किती शाई उडवली आहे, हे सगळं तुमच्या मुलानं केलं. मग दुसऱ्या मुलाला बोलवलं आणि म्हणाल्या, हे बघा, याचा शर्ट फाटला आहे आणि हे सगळं तुमच्या मुलानं केलं. तिसरा मुलगा बोलवला तर त्याचे गाल लाल झाले होते आणि याला सुद्धा मारहाण कृष्णानं केली. कोणाचं दप्तर फेकलं होतं, कोणाची वॉटर बॉटल फेकली होती, कुणाचे टिफिन फेकून दिले होते. आणि इतकं सगळं कृष्णानं आज एका दिवसात केलं होतं. आणि हे सगळं बघून ऋतूनं डोक्याला हात लावला आणि ती फार अपमानित झाली होती ती.
आणि तिनं खजील होऊन कृष्णाकडे बघितलं आणि म्हणाली, कृष्णा अरे हे काय आहे? असं वागतात का स्कूलमध्ये? आणि प्रिन्सिपल मॅडम म्हणाल्या, इतकंच नाही मिसेस पंडित, अहो हे बघा, असं म्हणून त्याच्या क्लास टीचरला पुढे बोलावलं तर त्या मॅडमच्या अंगावर सुद्धा कृष्णानं शाई उडवली होती. आणि त्या म्हणाल्या, तुमच्या मुलाला आता काय शिक्षा करायची तुम्ही सांगा. त्याचं स्कूलमध्ये वागणं अजिबात व्यवस्थित नाही. त्याचा वेळेवर होमवर्क कंप्लीट नसतो, एखादी नोटबुक कंप्लीट नसते, दररोज त्याचं दप्तर अपूर्ण असतं. वर्गामध्ये आला की एका जागी बसत नाही, हातामध्ये छडी घेतो आणि सगळीकडे फिरतो आणि सगळ्यांवर दादागिरी करतो. कोणी काही म्हणालं तर म्हणतो माझे वडील खूप श्रीमंत आहेत, तुम्हाला पोलिसात देईन. आणि क्लास टीचर मॅडमना सुद्धा धमक्या देतो. तुमच्यासारखे नोकर आमच्या घरी छप्पन्न आहेत असं म्हणतो. आता तुम्ही सांगा मिसेस पंडित, आम्ही काय करायचं? याच्या आधीपासून छोट्या मोठ्या तक्रारी होत्या, पण आम्ही दुर्लक्ष केलं आणि तुम्हाला वेळोवेळी कळवलं आहे. पण ह्या वेळचं त्याचं जरा जास्तच झालं आणि आम्हाला आता त्याला इथून टी सी दिल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही त्याच्यासाठी दुसरी कु दुसरी स्कूल शोधा. तशी ऋतू आता घाबरली आणि हात जोडून म्हणाली, नको टीचर, प्लीज असं नका करू. प्रिन्सिपल मॅडम म्हणाल्या, अहो असं करू नका म्हणजे? काहीच महिने झाले आहेत स्कूल सुरू होऊन आणि त्याचं असं वागणं? मग इथून पुढे तो किती त्रास देईल तुम्ही विचार करा. इतर पॅरेंट्सच्या खूप कंप्लेंट आहेत त्याच्या विरोधात. तुमच्या मुलाला स्कूलमधून काढलं नाही तर ते त्यांच्या मुलांचं ॲडमिशन काढून घेतील आणि आमच्या स्कूलचं नाव खराब होईल. मिस्टर पंडित खूप मोठी आसामी आहेत, बिग पर्सनॅलिटी आहेत, म्हणून आम्ही काही बोललो नाही. पण आता आम्हालासुद्धा इतर पॅरेंट्सच्या तक्रारी ऐकून ॲक्शन घ्यावी लागेल. आणि प्लीज तुमच्या मिस्टरांना बोलवा. तशी ऋतू आता घाबरली आणि म्हणाली, नको मॅडम प्लीज, याच्या वडिलांना यातलं काही सांगू नका. मी याच्यावर लक्ष देते ना, तो नक्की सुधारेल, तो नक्की अभ्यास करेल. प्रिन्सिपल मॅडम हसल्या आणि म्हणाल्या, आश्चर्य आहे, श्रीरंग पंडित इतके सज्जन व्यक्तिमत्व, दानशूर, सगळ्यांना मदत करणारे, आणि तुमच्याकडे बघूनही वाटतं की तुम्हीही तशाच आहात आणि तुमच्या पोटी हा असा मुलगा यावा याचंच आश्चर्य वाटतं. ऋतूनं आता कृष्णाकडे रागात बघितलं तरीही कृष्णा अजिबात मान खाली करत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावरची रेष हलतच नव्हती.
आणि ऋतू त्याला म्हणाली, कृष्णा सगळ्यांची माफी माग. आणि कृष्णा मस्तीत आणि गुरमीत म्हणाला, मॉम मी माफी मागणार नाही, मी काहीच केलं नाही. या सगळ्या मुलांनी मला आधी त्रास दिला, मग मी ते केलं. आणि आता ऋतूला माहीत होतं की कृष्णा किती खरं बोलतो. घरातही खोड्या करायचा आणि सगळं मुग्धावर ढकलून रिकामा व्हायचा. कृष्णा खोड्याही करायचा आणि खोटंही बोलायचा. ऋतू पुन्हा म्हणाली, कृष्णा काहीही असू दे, पण तू खूप मोठी चूक केली आहे. तू सगळ्यांची माफी माग आणि हा विषय इथे संपव. पण कृष्णा म्हणाला, मी माफी मागणार नाही आणि मला ही स्कूल आवडतच नाही. असं म्हणून सरळ तिथून अक्षरशः निघून गेला आणि गाडीमध्ये जाऊन बसला. आणि हे बघितलं तसं ऋतू खूप खजील झाली. तिने सगळ्यांची हात जोडून माफी मागितली. आणि प्रिन्सिपल मॅडम म्हणाल्या, हे बघा मिसेस पंडित, निदान पंधरा दिवसासाठी तुम्ही त्याला घरीच ठेवा. ही त्याची पनिशमेंट असेल. निदान इतर पॅरेंट्सना आणि इतर स्टुडंट्सना धाक बसण्यासाठी तरी आम्हाला एवढं करावंच लागेल. आणि बरं म्हणून ऋतू गाडीत आली. ती कृष्णाला घरी घेऊन आली आणि गाडीतच ती कृष्णाला खूप ओरडली, पण तो ऐकणारच नव्हता. आणि हे सगळं श्रीला कळलं तर काय होईल म्हणून आत्ताच ऋतूच्या अंगाचा थरकाप उडाला. घराण्याचा वारस, एकुलता एक म्हणून गय करणारे श्री नाहीत, लाड करणारे तर बिलकुल नाहीत. खूप स्ट्रिक्ट आहेत. श्रीमधला हळवा प्रियकर पती तिनं बघितला. मुग्धाच्या वेळी प्रेमळ काळजी घेणारा बाप बघितला, पण आता कृष्णाच्या वेळी मात्र सक्त आणि तापट बाप बघत होती. जशी परिस्थिती असेल तसं श्रीचं रूप बदलताना ती बघत होती आणि तो कृष्णाला धारेवर धरत होता. लहान होता तोपर्यंत ठीक, पण आता त्याला सगळं कळतंय आणि श्री आणि कृष्णा या दोघांमध्ये छत्तीसचा आकडा तयार होत होता. कृष्णा पुन्हा आला आणि त्याच्या खेळण्यांच्या खोलीमध्ये निघाला आणि त्याचवेळी वंदनाही काम करत होती आणि कान्हा मात्र त्या खेळण्यांकडे बघून हसत होता आणि फक्त त्या खेळण्याला त्यानं हात लावला होता. आणि जसा कृष्णा आला तसं त्यानं कान्हाला पुन्हा ढकलून दिलं आणि म्हणाला, तुला किती वेळा सांगितलं की माझ्या वस्तूला आणि इथल्या कुठल्याच वस्तूला तू हात लावायचा नाही, तू भिकारडा आहेस.
आणि हे ऐकलं तसं ऋतू आणि वंदना त्या खोलीकडे पळाल्या. वंदनानं कान्हाला उठवलं आणि ऋतू कृष्णाला ओरडली आणि म्हणाली, कृष्णा अरे गप्प बस, काय करू तुझं मी, मला काही कळतच नाही, तू कधी सुधारणार आहेस? आणि कृष्णानं आता तिच्याकडे जराही लक्ष न देता त्याच्या खेळण्यांच्या रूममध्ये जाऊन खेळत बसला आणि त्यानं आतून दरवाजा लावून घेतला. आज ऋतू बाहेरून त्याला हाक मारत होती, कृष्णा दरवाजा उघड बाळा असं म्हणत होती, पण कृष्णा मात्र दरवाजा लावून आतमध्ये एन्जॉय करत होता. आणि वंदना म्हणाली, काय झालं मॅडम, छोटे साहेब रुसलेत का? आणि ऋतू म्हणाली, काय करू गं वंदना, अगं मला तर काही सुचत नाही, कसं करू मी या कृष्णाचं? अगं आज त्यानं शाळेत खूप मोठा गोंधळ घातला आणि हे सगळं श्रीला कळलं तर कसं होणार म्हणून मला आत्ताच भीती वाटत आहे. आणि इतक्यात संध्याकाळ झालीसुद्धा आणि श्री आलासुद्धा. आणि संध्याकाळी डायनिंग टेबलवर सगळे जेवायला बसतच होते. कान्हा मात्र तिथेच बाजूला जमिनीवर बसला होता. वंदना सगळ्यांना जेवायला वाढत होती आणि श्री म्हणाला, कान्हा तू पण ये आणि जेवायला बस. तसं वंदनानं कृष्णाकडे बघितलं आणि म्हणाली, नको साहेब, आम्ही दोघं नंतर जेवतो. श्री म्हणाला, का नंतर का? तुम्ही दोघेच पाठीमागून का जेवणार आहात? ऋतू बसल्या बसल्या सगळ्यांना वाढेल, तूही बस आणि जेव. वंदनाला आता खूप लाज वाटत होती. मालका शेजारी खुर्चीत बसून जेवायची. कृष्णालाही राग येत होता आणि तो वंदना आणि कान्हाकडे खूप रागात बघत होता. श्री म्हणाला, बस म्हणालो ना वंदना, कान्हा तू पण ये, इथे कोणी नोकर नाही मालक नाही, सगळे माणस माणसं आहेत आणि आपण एकत्र जेवणार आहोत. ऋतू तुला पटतंय ना माझं बोलणं? ऋतू म्हणाली, हो श्री, तुमचं बरोबर आहे. आणि असं म्हणताना सुद्धा ऋतूच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती, कारण तिला कृष्णाबद्दल भीती वाटत होती. कृष्णाचं आजच स्कूलमधनं वागणं श्रीला कळलं तर, एवढं एवढी एकच भीती तिला होती. मग आता कृष्णाच्या समोरच्या खुर्चीतच कान्हा बसला आणि कान्हा नेमका श्रीच्या बाजूला बसला होता. कृष्णा कधीच श्रीच्या बाजूला जेवायला बसत नव्हता, कारण जेवताना श्री खूप सूचना करायचा म्हणून. आणि कृष्णा कान्हाकडे रागानं बघतो हे श्रीनं बघितलं आणि श्री कृष्णाला म्हणाला, असं काय बघतोस? तू लहान आहेस, तुझ्याशी असं बोलू नये, पण तुला एक गोष्ट सांगतो, हे घर माझं आहे आणि इथे कोणाला कसं वागवायचं ते मी ठरवेल. तुला अजून खूप काही कमवायचं आहे, खूप काही शिकायचं आहे, त्यामुळे फुकटचा रुबाब दाखवू नकोस. आणि तुलाही वाटत असेल की तुलाही मी कान्हासारखं प्रेमानं वागवावं तर तू त्याच्यासारखे गुण तुझ्यामध्ये उतरव. माणूस जन्माने नाही गुणांनी मोठा होतो आणि मी नेहमी गुणांचीच कदर करतो.
आता तो गेम बाजूला ठेव आणि खा. ऋतू, तू त्याला अजिबात भरवणार नाहीस, लक्षात ठेव, असा श्री सडेतोड बोलला. आणि आयत खाऊ शेखरला सुद्धा श्री असंच सडेतोड बोलायचा, म्हणून शेखर कधीच श्रीच्या समोर येत नव्हता. आणि आताही श्री तसंच कृष्णाला बोलला. पण कृष्णा आता पुन्हा गेममध्ये लक्ष घालून बसला. तो खात नव्हता आणि ऋतू त्याला नाईलाजाने भरवायला लागली. आणि श्री म्हणाला, ज्याला स्वतःच्या हातानं खायची अजून अक्कल नाही त्यांना खाऊच नये. आणि नेहमीप्रमाणेच त्याचं काहीच ऐकून न घेता बेफिकीरपणे कृष्णा आता गुपचूप खायला लागला. आणि खाता खाता कान्हाला ठसका लागला तसा श्रीने त्याच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवला आणि त्याला पाणी दिलं. कान्हानं श्रीकडे खूप प्रेमळ नजरेनं पाहिलं आणि गालात हसला. वंदना मात्र अजिबात जेवायला बसली नाही. ती म्हणाली, साहेब तुम्ही काहीही म्हणा, मी एक वेळ इथलं काम सोडेल पण माझी पायरी सोडणार नाही. कान्हाला बसवायचं तर बसवा तुम्ही तुमच्या शेजारी जेवायला, कारण तुमच्यामुळे आज तो जिवंत आहे, तुमचा त्याच्यावर हक्क आहे, पण मी नाही बसणार. आणि श्री म्हणाला, बरं. आणि श्री आता कान्हासोबत छान गप्पा मारत मारत जेवण करत होता आणि कान्हा त्या सगळ्या गप्पा कानामध्ये साठवत होता. आता जेवण झालं, ऋतूनच कृष्णाला पाणी पाजलं आणि तो पळून गेला. आणि श्री म्हणाला, ऋतू तुला असं वाटत नाही का की तू कृष्णाचे जरा जास्तच लाड करतेस आणि तुझ्यामुळे तो बिघडतोय? तशी ऋतू म्हणाली, श्री नाही हो, अहो त्याचा हट्ट खूप टोकाचा आहे, त्याला मी काय करू? आता तुम्हीच सांगा त्याला कसं हँडल करू? आणि श्री म्हणाला, ठीक आहे, बघू काय करायचं ते, शेवटी मी सुद्धा त्याचा बाप आहे हे विसरू नकोस म्हणावं. आणि आता श्रीचं जेवण झालं आणि त्यानं जेवणाच्या ताटावरून उठताना त्या प्लेटला नमस्कार केला आणि असा नमस्कार तो रोजच करतो. आणि आता कान्हानं सुद्धा त्याचं बघितलं आणि तो सुद्धा प्लेटवरून उठताना त्या प्लेटला त्यानंही नमस्कार केला. आणि ते बघितलं तसं श्री ऋतू खूप भारावून गेले. आणि श्री म्हणाला, कान्हा हे तू कुठे शिकलास? तुझ्या आईनं शिकवलं का? आणि नटखट कान्हा नुसता गालात हसला आणि म्हणाला, नाही, आता तुमचं बघितलं आणि शिकलो. आणि श्रीने त्याच्या डोक्यावर प्रेमानं हात ठेवला आणि म्हणाला, सो स्वीट, अशी मुलं हवीत, निरीक्षणानं शिकणारी. बघितलं ऋतू, म्हणून मला कान्हा आवडतो. आणि कान्हा पण हळूच म्हणाला, साहेब तुम्ही पण मला आवडता. आणि हे ऐकून तर श्री खूप हसला. आणि आजपर्यंत कृष्णाच्या तोंडातून एकदाही हे वाक्य आलं नव्हतं की बाबा किंवा डॅड तुम्ही मला आवडता. आणि त्याचीच खंत श्रीला वाटली. आणि मग सगळे झोपायला गेले. आज ऋतूनं घाबरून काही सांगितलं नाही श्रीला. मग श्रीनं वकिलांशी बोलणं केलं आणि काही प्रॉपर्टीचे पेपर त्यानं घेतले.
आणि काही नवीन प्रॉपर्टी त्यांनी त्यानं खरेदी केली होती आणि ती प्रॉपर्टी कृष्णाच्या नावे तो करणार होता आणि नॉमिनी म्हणून ऋतूचं नाव लावणार होता. आणि तो ऋतूला म्हणाला, ऋतू, आज काही प्रॉपर्टी कृष्णाच्या नावे करतोय आणि पहिल्यांदाच करतोय. आपल्या कृष्णाच्या नावे काहीतरी प्रॉपर्टी असावी आणि तुझ त्याची सुरुवात आजपासून होईल. तुला सहीला यावं लागेल, तू नॉमिनी आहेस, मी तुला गाडी पाठवतो, येशील ना? आणि ऋतू म्हणाली, हो श्री, येईन ना. आणि तुमचा विचार छान आहे, मुलांच्या नावे प्रॉपर्टी ही हवीच. आणि आता कितीतरी करोडची प्रॉपर्टी कृष्णाच्या नावे होणार होती. आणि आता दुसऱ्या दिवशी कृष्णा आरामात उठला. मुग्धा एकटी स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झाली आणि श्री म्हणाला, हे काय, आज मुग्धा एकटी स्कूलमध्ये जाणार का? कृष्णाला काय झालं? आणि ऋतू घाबरत घाबरत म्हणाली, श्री, पंधरा दिवसांसाठी घरी बसवलेलं आहे त्याला, स्कूलमधून रस्टिकेट केलं आहे. आणि हे ऐकलं तसं श्रीला धक्का बसला आणि म्हणाला, का, असं काय केलं त्यानं आता? आणि ऋतूनं त्याला सगळं सांगितलं. आणि श्रीला तर आता कृष्णाचं काय करावं ते कळेना. त्याचं वागणं दिवसेंदिवस खूप विचित्र होत चाललं होतं आणि संपत्तीचा माज त्याच्या स्वभावात उतरत होता हे श्रीला कळायला लागलं. आणि ऋतू आता रडून म्हणाली, श्री, मी आई म्हणून कुठे चुकते का हो? मी कुठे कमी पडते? मी त्याच्यावर संस्कार करण्यात? असं म्हणून ऋतू रडायला रडायला लागली आणि श्रीनं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, ऋतू, सगळं ठीक होईल, रडू नको. आणि आता त्यानं खिशातून फोन काढला आणि वकिलांना म्हणाला, ॲडव्होकेट, जी नवीन प्रॉपर्टी मी कृष्णाच्या नावे करणार होतो ती कॅन्सल करा. तुम्ही दुसरे पेपर बनवा आणि त्यावर मुग्धा पंडितचं नाव लिहा आणि नॉमिनी म्हणून ऋतू पंडित असेल. आणि हे ऐकून ऋतू चकित झाली आणि म्हणाली, श्री, तुम्ही असं का केलं? श्री म्हणाला, ऋतू, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात अशी एक म्हण आहे आणि मला कृष्णाचं भविष्य दिसतंय. होऊ दे ना त्याला मोठा, स्वतःच्या पायावर मोठा होऊ दे, कष्ट करायला शिकू दे आणि आपल्यानंतर शेवटी सगळं त्याचंच तर आहे. त्याचं म्हणजेच आपल्या वारसाचं. पण त्याच्या नावावर आताच एक छदामही देणार नाही मी. आणि ऋतूसुद्धा म्हणाली, अगदी बरोबर बोललात श्री, त्यानंही तुमच्यासारखंच कष्ट करून मोठं व्हावं अशी माझीही अपेक्षा आहे. आणि मग श्री तिला म्हणाला, डोंट वरी, त्याला कसा वठणीवर आणायचा ते मी बघतो. आणि श्री ऑफिसला निघून गेला आणि जी नवीन प्रॉपर्टी होती ती मुग्धा आणि ऋतूच्या नावावर केली. आणि इकडे मात्र रश्मी सिल्क बनून एक एक प्रॉपर्टी कशा प्रकारे कृष्णाच्या नावावर श्री करत असेल, त्याला स्वतःचा मुलगा समजून या भ्रमात खुश होत होती ती.
तिची ही मुलगी आता मोठी होत होती आणि तिचं नाव तिनं रश्मिका ठेवलं होतं आणि तीही रश्मीसारखीच नखरेल आणि बिनधास्त होती. आणि योग्य वेळ आली की ती सगळी प्रॉपर्टी कृष्णाकडून म्हणजेच शेखरच्या मुलाकडून आपल्या नावावर करण्यासाठी रश्मिकाचा कसा वापर करायचा याचं प्लॅनिंग आत्तापासूनच रश्मीच्या डोक्यात शिजत होतं.